गणपती बाप्पा मोरया. माझी बायको ज्या ज्यावेळी गोधडी धुवायची त्या त्यावेळी नेमका पाऊस यायचा. एके दिवशी कडक ऊन पडले म्हणून ती आनंदी होऊन सर्फ आणण्यासाठी दुकानात गेली, तर काय ढगांचा गडगडाट झाला. तेव्हा ती आकाशाकडे बघून म्हणाली, काय आहे हे? मी तर रवा आणण्यासाठी आले होते. वीरू, आज लाईफमध्ये पहिल्यांदाच अलार्मचा आवाज ऐकून मी जागा झालो. अज्जू, ते कसं बरं? या अगोदर तुला अलार्मचा आवाज ऐकू येत नव्हता का? वीरू, नव्हता येत रे, पण आज सकाळी झोपेतून उठवण्यासाठी माझ्या बायकोने अलार्मचे घड्याळ मला फेकून मारले. पहिला मित्र, नवीन मोबाईल कधी घेतला? दुसरा मित्र, नवीन नाही यार, माझ्या गर्लफ्रेंडचा आहे. पहिला मित्र, तिचा फोन तुझ्याकडे कसा? दुसरा मित्र, यार रोजच ती किरकिर करायची, माझा फोन उचलत नाही, माझा फोन उचलत नाही, म्हणून तिचा फोनच उचलून घेऊन आलो. मुलगा, आई मी आज सकाळ सकाळी पप्पांबरोबर बसमधून जात होतो, तेव्हा एक आंटी आली आणि म्हणाली, तू उभा राहा बाळा, मला तुझ्या सीटवर बसू दे. आई, बाळा लेडीज सीट असेल ती. मुलगा, पण आई मी तर पप्पांच्या मांडीवर बसलो होतो. हे joke जर तुम्हाला आवडले असतील तर व्हिडिओला लाईक करा आणि photography is my passion या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.